महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळी व वर्धा जिल्हा कुस्तीगीर संघद्वारा वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महिला महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार चोवीस ते पंचवीस या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री अशोकजी उईके आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य अवघ्या पाच मिनिटात त्यांचे आगमन इथे होत आहे मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर मनाली पाटील पुणे शहर रेड कॉस्ट्युम वर्षे सृष्टी भोसले कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्युम पासष्ट किलोच्या च्या खेळाडूंनी मॅट क्रमांक दोन वरती तयार राहा मॅट क्रमांक ए वर अडुसष्ट किलो नंतर चालू कुस्ती नंतर त्रेपन्न किलो दुसऱ्या फेरीला सुरुवात होत आहे प्रमिला पवार रेड कॉस्ट्यूम स्वाती शिंदे कोल्हापूर ब्लू कॉस्ट्यूम आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवांजली शिंदे सोलापूर विजयी